नमस्कार मी राहुल कुलकर्णी श्री दरत्न सदावर्ते आणि त्यांची तुम्ही ते पत्नी त्यांचा मेवडा आणि ह्या सगळ्या मंडळीनं बँकेमध्ये जे काही कामकाज केलं त्याबद्दल सहकार विभागाचा कामगार न्यायालयाचा पण आदेश माझ्याकडे आहे तर याच्यामध्ये कामगार न्यायालयाने असं म्हटलंय की स्टेट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मुंबई या बँकेने हॅडवॉक हो, आणि तात्पुरत्या पद्धतीने केलेली अधिकारी कर्मचाऱ्यांची भरती त्वरित रद्द करण्यात येईल पण हे अपर निबंधकाचा आदेश आहे सहकार विभागाचा आहे पण हा जो सत्तावीस पानाचा अहवाल आहे ना तो फार मला महत्वाचा वाटला कारण या अहवालामध्ये इतके सगळे तपशील आलेले आहेत आणि या अहवालाचा शेवटचा पान जर मी वाचून दाखवलं तर ते जास्त महत्वाचं आहे तक्रार मुद्द्यातील अनुक्रमांक एक ते चोवीस मध्ये या कार्यालयाने बँकेची तपासणीसाठी सादर केलेल्या दप्तरावरून या कार्यालयाने मुद्देनिहाय अभिप्राय नोंदवलेले आहेत वरील अभिप्रायाचा विचार करता बँकेच्या संचालक मंडळाने सहकारी बँक अधिनियम एकोणीशे साठ मधील तरतुदी तसेच उपविधीतील तरतुदी यांचे उल्लंघन करून बँकेचे दैनंदिन कामकाज केल्याचे दिसून येते हा स्वतः शहाजी पाटील विभागीय सहनिबंधक हो। सहकारी संस्था मुंबई विभाग यांचा हा अहवाल आहे आणि हा अहवाल हा जो पंचवीस पाणी अहवाल आहे अठ्ठावीस पाणी अहवाल हा आचारसंहिता लागू होण्याच्या आधी आलेला होता आणि त्यातलं पुढचं वाक्य त्याहून अधिक महत्वाचं आहे हे विभागीय सहनिबंधक असं म्हणतात त्यामुळं बँकेच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झालेला आहे भविष्यात बँक अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही थोडक्यात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी कशा नियमबाह्य केलेल्या आहेत त्याचा उल्लेख असा तर तुमचा परिचय सगळ्या महाराष्ट्रात मी संदीप शिंदे मान्यता प्राप्त संघटनेचा अध्यक्ष आहे आणि संदीप शिंदे साहेबांनी माहितीच्या अधिकारामध्ये हा अहवाल दिला मागवला मिळवला आणि त्या अहवालाची परत आता एनडीटीव्ही कडे आहे पहिला पत्र शि आहे तो तुमच्या ठेवण्याचा बरोबर कारण एवढ्या मोठ्या बँकेला जर नियुक्ती द्यायची असेल तर त्याला सहकार क्षेत्रातल्या जनरल मॅनेजर पदाचा वरिष्ठ पदाचा आठ वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे त्या पदावरती बसणारा माणूस किमान कमीत कमी पस्तीस वर्ष आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष व्हायचं पाहिजे हे आरबीआयचे नॉन्स आहेत हा पंचवीस सव्वीस वर्षाचा धरुण आहे हा फक्त एमबीए शिकलाय त्याला आठ वर्षाचा काय आठ दिवसाचा सा अनुभव सहकार क्षेत्रातला नाही हा माणूस बायकोचा भाऊ म्हणून तेवढ्या मोठ्या बँकेच्या पदावरती बसवला आणि बसवल्यानंतर इतके वाईट निर्णय त्यांनी घेतले जसे की ही कामगार भरती असेल डेटा सेंटर असेल कामगारांच्या निवडणुका असतील त्यांच्या बदल्या असतील आरबीआयने जे तपासणी केली त्या तपासणीमध्ये अनेक त्रुटी आढळल्या आता त्या अहवालामध्ये असं म्हटलंय व्यवस्थापकीय संचालक हे अनुभवी नसल्यामुळेच या बँकेची आर्थिक स्थिती कोलमडलेली आहे आपल्या एफ डी सुद्धा विठ्ठल केले करायला सौरभ पाटील जबाबदारी हे मी नाही सांगत हे शहाजी पाटलांचा आवाज सांगतो ठीक आहे हा झाला सौरभ पाटलाचा मुद्दा दुसरा मुद्दा तो म्हणजे डेटा सेंटर आणि तत्सम गोष्टीसाठी जे सदोतीस कोटी रुपयाचं टेंडर दिलं ते नियमबाह्य आहे आणि अत्यंत अयोग्य पद्धतीनं तिला असा आवाल म्हणतो ना सदतीसशे रुपयाची जरी खरेदी करायची असेल तुम्हाला तरी तुम्ही चार दुकानं फिरताव एवढी हो। मोठी सदतीस कोटी रुपयाचं करताना त्याचं पहिलं अंदाजपत्र घ्यावं लागतं हा शासकीय नियम आहे अंदाजपत्रक या गाड्याने घेतलं नाही डायरेक्ट माझं कुणाशी तरी कॉन्टॅक्ट वरून त्या कंपनीला द्यायचं त्या कंपनीला देऊन डायरेक्ट त्यांना ऍडव्हान्स दिला खरं तर आमच्याकडे प्रोसेस अशी आहे त्याचा गव्हर्नमेंटचा डिझायनर घ्यावा लागतो त्या डिझायनर डिझाईन करावं लागतं त्याचं अंदाजपत्रक घ्यावं लागतं त्या अंदाजपत्रकामध्ये साधारणपणे एवढ्या एवढ्या किमतीमध्ये ते, ते, ते दिलं पाहिजे डेटा सेंटर असं सगळं येतं त्याची डिझाईन केली जाते आणि नंतर टेंडर मागवले जातात त्याचा वन जो सगळ्यात शेवटचा असेल तो चा देकार घेतला जातो आणि त्याची गरज काय त्याच्या कशासाठी काय ह्याचं सगळं घेतलं जातात बँकेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जे आमचे वीसीएमटी आणि एफएसयू आहेत त्यांना तर विश्वासात घेतलंच नाही म्हणजे एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक हे आमच्या बँकेचे अध्यक्ष असतात त्यांना विश्वासात घेतलं नाही उपाध्यक्षांना विश्वासात घेतलं नाही केवळ के संचालक मंडळांनाच केवळ संचालक मंडळांनाच त्यांनी हे करून ते घेतलेले आणि त्याच्यामुळे या अहवालामध्ये स्पष्टपणे असं म्हटलंय की याची संपूर्णपणे जी काही झालेली आहे ती पारदर्शकपणे झालेली नाही आणि जे आणलं तेही बँकेत धड चालत नाही आज आमचं असं झालं की एटीएम सेंटर बंद आहे आमचं चीटचं क्लिअरन्स बंद आहे आमचं आरटीजीएस बंद आहे मग ते डेटा सेंटर आणून उपयोग काय झाला सदतीस कोटी आणून उपयोग काय झाला काल परवा त्याला चौदा कोटी रुपयाचं पेमेंट उर्वरित दिलेलं आहे आता आम्हाला बँकेला कर्ज द्यायला पैसे नाही मानतात आणि चौदा कोटी रुपये त्याचं वाटप केलंय म्हणजे इतका वाईट प्रकारचा भ्रष्टाचार या बँकेमध्ये झालेला आहे ओके आणखीन एक मुद्दा आहे जो गुणरत्न सदावर यांच्या मिसेस बद्दलचा आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तो मुद्दा मी वाचून दाखेन पण तात्पुरत्या नोकर भरतीला कशामुळे स्टे दिला मोठ्या प्रमाणात आता ही ऍडवॉक पद्धतीची भरती तर ही नियमबाह्यच आहे खर तर सहकार क्षेत्रांना आणि आरबीआयने नाम घालून दिलेत की आठ कंपन्या आमच्याकडे नेमलेल्या आहेत त्यांच्याकडून आयबीपीएस वगैरे अशा वेमनिकॉन वगैरे अशा कंपन्या आहेत त्यांच्याकडून भरती करून घ्यायची असते आता तशी भरती तर करता याने ऍडवॉक पद्धतीने दिलं लोकांकडून वारेमा पैसे घेतले त्यांना असं सांगितलंय मी तर एक दोन मुलं ती आणणार होतो की त्यांना असं सांगितलं की तुम्ही एवढी एवढी अमाऊंट द्या तुम्हाला एकशांशी दिवस झालं की कामगार कायद्याचा तुम्हाला फायदा मी मिळवून देतो मी निष्ठांत वकील आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोर्टातून स्टे मिळवून देतो तुम्हाला कायम करतो असं म्हणून शेकडो कर्मचाऱ्यांची भरती केली ती जेव्हा मी सकरा आयुक्तांकडे आणून दाखवलं त्यांनी चौकशी कमिटी नेमली आणि चौकशी कमिटीने त्यातून आव्हान असा केला की ती भरती अतिशय चुकीची आहे आणि तात्काळ रद्द करण्यात यावी त्यांना रद्दही केलं नाही त्यांना काढलंही नाही आणि ते अजूनपर्यंत काम करतात अगदी काल परवापर्यंत भरती चालू होती आणि त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये आज हे आंदोलन सुरू आहे ह्या आपले जे पुण्यातलं सहकार विभागाचं काय सहकार आयुक्त जिथे बसतात कार्यालयासमोर मंडळी आंदोलन करत आहेत त्यांनी आहे की फसवणूक एका पिक्चरचं कोणतं तरी पात्र होतं आम्ही नाही नाव दिलं आमच्या एसटी कर्मचाऱ्यांनी कोडवड फार ठेवतात ते कोणतं पात्र होतं आणि सगळ्या जगाला ठग ठग लावायची ती जोड आणि ही जोड आम्हाला ठग लावणारी मिळाली म्हणून ते बंटी पब्लिक कदाचित कोडवड त्यांचा असावा मला कोणावरती बोलायचं नाही पण ज्या पद्धतीने कामकाज केलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी एसटी कामगारांना भिकेला लावायचं काम केलंय बँकाही घालवली विलगीकरणही घालवलं आमच्या लोकांच्या आत्महत्या वाढवल्या ह्या सगळ्या बाबी त्यांनी जे केल्या त्या अतिशय वाईट आणि वेदना एक तक्रारचा मुद्दा क्रमांक आहे बावीस सो जयश्री पाटील सदावर्ते आणि त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात विविध कोर्ट केसेसमध्ये सुमारे पस्तीस लाख रुपये फीस उकळी अच्छा मला पहिल्यांदा कळलं की सदावर्ती आणि जयश्री पाटील ह्या दोघांनी हो राजीनामा दिला संचालक मंडळात हो म्हणजे एकतर त्यांची एंट्री चुकीची होती त्यांना तज्ज्ञ संचालक म्हणून घेतला जो सदतीस नंबरचा पोटनियम आहे त्या पोटनियमामध्ये त्यांना अनुभव लागतो सहकार क्षेत्राने आतापर्यंतची पद्धत अशी होती एस टी चे क्लास वन क्लास टू दर्जाचे अधिकारी तज्ज्ञ संचालक म्हणून घेतले जायचे आता यांना तज्ञ संचालक नाही ना तज्ज्ञ ते बाकीच्या ठिकाणी लोकांना फसवायच्या दृष्टीने तज्ज्ञ आहेत परंतु ते तज्ञ बँकिंग क्षेत्रातले होऊ शकत नाही चळवळीतले होऊ शकत नाही वकिलीतले तर बिलकुल होऊ शकत नाही परंतु ते तज्ज्ञ संचालक बनून संचालकांना ठराव घ्यायला लावला जेव्हा आम्ही हे सांगितलं तेव्हा ठराव त्यांचा त्यांनी सरकार आयुक्तांनी फेल केला आणि त्याच्यामुळे त्यांनी राजीनामे द्यावे लागले पण त्या काळात हे नाही पण हस्तक्षेप संचालकाच्या वरचा तर म्हणजे त्यांच्या घरीच बैठका होतात संचालक मंडळाच्या बैठकीचा अजेंडा नाही ना ते त्या ठिकाणी बैठक होती दिव स्टार म्हणजे आमच्या संचालकांना ते हॉटेलची नावं हो सुद्धा अगदी ली मेरिडीन आणि फार वेगळी वेगळी नावं हा त्यात बैठका होतात आणि स्विमिंग टँक मध्ये पोहायला मिळतं आमचे एसटी कर्मचारी खर तर तेवढा फोटो आहे अगदी फोटो त्यांनी त्यांचे वेगळे वेगळे वैयक्तिक आयुष्यात काय करावं हा भाग वेगळा तुमच्या एसटीच्या संचालकांनी असे गॉगल घालून फायव्ह स्टार हॉटेलमध्ये सगळे संचालक म्हणजे त्यांच्याकडचे जे दहा आहेत त्यांची नावं बरेच तिवारी आहेत बरेच बरेच लोकांची नावं सांगता येतील मला परंतु त्यांचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो हे फार आक्षेपार्ह की एसटीतला कर्मचारी आज ज्या पद्धतीनं राहतोय त्याला जेवढे पैसे मिळतात त्याच्या आयुष्यात जे काही मातेरे झालेलं आहे इतकी वर्षी सेवा करून आणि हे जर संचालक हे म्हणतात त्याप्रमाणे मजा करत असतील तर ते फार आक्षेप आहे पण त्यांच्या म्हणण्याला दुसरा दिसतो तो इथे तो मी मुद्दा अशी म्हटला होता की तक्रार मुद्दा क्रमांक बावीस सोडून जयश्री पाटील सदावर्ते यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात विविध कोर्ट केसेसमध्ये सुमारे पस्तीस लाख रुपये फीस उकळली बँकेने खुलासा केला पण त्याच्यात सहकार आयुक्तांचा सहकार ज्यांनी तपासणी केली त्यांचा अभिप्राय महत्वाचा आहे सदर मुद्द्यासंदर्भात बँकेने दिलेल्या खुलाशानुसार जयश्री पाटील यांना के रुपये केलेला नाही परंतु बँकेने सादर केलेल्या माहितीनुसार त्यांच्यासाठी सदोतीस लाख वीस हजार रुपये कुठेतरी तरतूद करण्यात आली होती आणि जयश्री पाटील यांनी इतर यांच्याकडे चार न्यायालयीन प्रकरणी सोपवली असून या प्रकरणापुटी वीस लाख रुपये रकमेची तरतूद केलेली आहे तरतूद केली दिलेले नाही तुम्ही आता हे काय काय कागदावरती येत आहे आता काल बघा तुम्हाला सांगतो काल एक कमिटी म्हणजे आमच्या तक्रारीवरती कमिटी गेली एक चौकशी करायची बँकेमध्ये त्यांनी फक्त बोनिसची माहिती दिली आणि इन्सेंटिव्ह पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह ज्या बँकेत कर्ज देता येत नाही जी बँक आली पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह तुमच्या घरची बँक आहे त्या मुद्द्यावरती चौकशी करायला गेली माहिती दिली नाही आता माहिती जर दिली नाही जवळ जवळ तीनशे दोनशे कोटी रुपयाचं नसते तरी थांबूया बु ते फारच गंभीर आहे माझ्या मते एसटी कामगारांची संघटना आहे इतर बँका तर एस टीच्या कर्मचाऱ्यांना जवळच उभा करत नाही त्यामुळे त्यांच्यासाठी ही महत्वाची बँक आहे आणि त्यात जर असे गोळ होत असतील आणि सहकार विभागच स्वतः ते सांगत असेल तर पण यात गांभीर्य निश्चित त्यामुळे त्यांना प्रश्न पडला की यांची पाठीराखे आहेत कुवा माझी सरकारी रेटिंग सर राहुलकर्दी मराठी पुणे थँक्यू